जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी टोमॅटोची आवक साधारणपणे 5 ते 6 हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव 200 ते 250 रुपये मिळाला. एखादे दोन वकलं 280 रुपयाच्या आसपास विक्री झाली. गावठी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले पाहायला मिळत आहेत आणि संकरित व्हरायटी म्हणजे जे विरांग आहे त्याला बाजारभाव थोडेसे कडक मिळत आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोची आवक देखील घटलेली आहे. साधारणपणे 5 ते 6 हजार क्रेटची आवक झाली आणि सरासरी बाजारभाव 200 ते 250 रुपयापर्यंत मिळाला. एखादे दोन वकलं 275 रुपयापर्यंत देखील विक्री झाली, परंतु सरासरी बाजारभाव मात्र 200 ते 250 रुपये मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो नाशिवंत माल आहे, इतर ठिकाणची आवक वाढलेली आहे, त्यामुळे बाजारभाव थोडेसे कमी झालेत. नाराज होऊ नका. शेवटी बाजाराचा चढ उतार हा होत असतो. आपण शेती करत असताना टोमॅटोची प्रामुख्याने खतं, औषधं याचे दर आकाशाला भिडलेले आहेत. त्यामुळं साहजिकच किमान झालेला खर्च वसूल व्हावा अशा प्रकारची अपेक्षा टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधवांना असते. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ योग्य प्रकारे दखल घेत आहे आणि शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा कसा बाजारभाव मिळेल असाही प्रयत्न व्यापारी बांधवांचा असतो. व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांचा दुवा घ्या, अधिकचा माझा बाजारभाव मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहा अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.